नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता हा मिळाला आहे. आता शेतकरी एकोणीसव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. सरकारच्या अशा अनेक योजना आहेत ज्यामध्ये लोकांना विविध प्रकारे फायदे दिले जातात. अशा परिस्थितीत जर तुम्ही देखील कोणत्याही योजनेसाठी पात्र असाल तर तुम्ही त्या योजनेत सहभागी होऊन लाभ घेऊ शकता. उदाहरणार्थ, केंद्र सरकारची एक योजना आहे, ती म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, ज्याचा लाभ शेतकऱ्यांना दिला जातो. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्ही अर्ज करू शकता आणि प्रत्येकी दोन हजार रुपये वर्षातून तीन वेळा मिळवू शकता. म्हणजे तुम्हाला वर्षभरात एकूण सहा हजार रुपयाचा लाभ मिळेल. या क्रमाने यावेळी योजनेशी संबंधित शेतकऱ्यांना एकोणीसवा हप्ता मिळणार आहे, ज्याची सर्वांना प्रतीक्षा आहे. चला तर मग जाणून घेऊया या ठिकाणी एकोणीसवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती केव्हा येऊ शकतो. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. तर चला पाहूया. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता एकोणीसवा हप्ता कधी सोडला जाऊ शकतो. जे शेतकरी पीएम किसान सन्मान निधी योजनेशी संबंधित आहेत ते एकोणीसव्या हप्त्याची वाट पाहत आहे. आत्तापर्यंत एकूण अठरा हप्ते जारी केले आहेत आणि आता प्रत्येकी हप्ता अंदाजे चार महिन्याच्या अंतराने जारी केला जातो. अठरावा हप्ता ऑक्टोबर महिन्यात जारी करण्यात आला आणि त्यानुसार एकोणीसवा हप्ता जारी करण्याची वेळ आता जानेवारीमध्येच आहे. म्हणजे नवीन वर्षात शेतकऱ्यांना या ठिकाणी गिफ्ट मिळणार आहे. त्यामुळे जानेवारीत एकोणीसवा हप्ता जाहीर होऊ शकतो असे मानले जात आहे. तथापि हप्ता जारी करण्याची तारीख अद्याप अधिकृतपणे घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली नाही. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.